हे बिळे बरं का इथं, ते बघ तिकडे बिळे, नाही तर जाईल.
नांगुडे आहेत त्याचे बारीक पण खेकडले मोठे.
हा खेकडले मोठे बघ ना. ओके, तर हे बघा कसे लावले बघा आपण. आणि खेकडं अशीच जिवंत राहणार, मरणार नाही त्याच्यामुळं, बरोबर ना. चला आता हे बघा, हे सगळे हांबळे आम्ही घेतलेत काढून आणि आता हे गाडीमध्ये ठेवूयात. दावणीला मरळ लागले बघा, वडले बघ. अरे कसली एक नंबर आहे.
Audio Jungle.
Finally मित्रांनो म्हणजे आलोय लोकेशनवरती, खूप सारा प्रवास करून आणि असलं जबरदस्त लोकेशन आहे इथलं की बस रे बस. हे बघा माझ्या मागं पाहू शकताय, सगळीकडून डोंगर डोंगर दिसतील आणि त्या डोंगरांच्या मधून अशी एक नदी वाहते. आणि तिथं संध्याकाळी खरं तर आपल्याला खेकडे पकडायला जायचं होता, पण आत्ता मित्रांनो सकाळपासून आम्ही प्रवास केलाय आणि आत्ता 4 वाजलेत, तर अजून जेवण वगैरे झालं नाही. तर म्हणजे खूपच मोठा प्लॅन केलेला आहे आणि मासे पकडायचे आहेत, खेकडे पण पकडायचे आहेत, दावण पण लावायचे आणि आपल्याला जेवण वगैरे बनवून इथंच राहायचं आहे. आणि अशा ठिकाणी सगळीकडून जंगल आहे बघा आणि इथंच आपल्याला म्हणजे ते सर्व मासे पकडायचे आहेत. तर जे दावणीसाठी आपल्याला खेकडे पकडायचे आहेत, दुपारी आम्ही थोड्याशा खेकडे पकडल्यात पण त्या पुरेशा नाही आहेत, त्यासाठी अजून पण खेकडे पकडत आहेत. तर वसंत आणि दीपक ते खेकडे पकडायला लागलेत, तर आपण पण पकडूयात खेकडे थोड्याशा. आणि दावणीसाठी जे दावण लावायची ती पण तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये मित्रांनो, पुढे कशी काय लावणार आहे आम्ही दावण. तर मरळीसाठी आपण दावण पण लावणार आहे. आणि इकडं ना खूप मोठ्या मोठ्या मरळ असतात, बाय चान्स आपल्याला जर मरळ भेटली तर खूपच मजा येईल. त्याच्यासोबत आपण मोठ्या मासे जाळे पण सोडणार आहे, त्याच्यामुळं ते मासे आणि हांबळी वगैरे सर्व काही या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला वेगवेगळे असे मासे पाहायला भेटणार आहेत. ते बघा इकडं वसंत बघा खेकडे पण पकडून घेतला आपण, या दुपारी खेकडे पकडले होते, तिकडं तो पण खेकडे पकडतोय. चला आपण पण पकडूयात. कशी बाहेर आलेली आहे इथं, पकडता येईल का पण ते? जा बरं, जाईल ते एखाद्या वेळी लगेच का नाही?
नाही येणार तसं. हा, लगेच.
हा, पण ती दावणीसाठी एकदम परफेक्ट साईज आहे ना ती, मस्त.
हम्म.
तर हे बघा ह्या साईजच्या असं खेकडे पकडून आणायचे.
नाही भेटणार.
आता वसंत बघा जपून जपून चाललंय, अरे <laughs> तर गेली ती.
नाही ना.
ते बघा तिकडं याच पण जाळ सोडून झालंय मित्रांनो हांबळीचं. आणि आम्ही इकडे बघा आता याची तयारी करायला लागलेलो आहे.
दावणीची. तर दावण ऑलरेडी आपण बनवून आणले आणि खेकडे पण आता भरपूर आम्ही पकडून आणलेत. तर आता खेकडे बांधूयात. तर हे बघा कसे बांधले बघा, एकच मिनिट रे. हां, तर हे बघा असे खेकडे बांधायचे दावणीसाठी. इकडे पण बघा दीपक बांधतोय बघू. तर हे बघा असे बांधून घ्यायचे. आता आपण कधी दावण लावली नाही आपल्या चॅनलवरती अजून कधी, तर आज आपण पहिल्यांदा दावण लावणार आहे. तर हे बघा असे खेकडे कशा बांधून घेतले बघा. आणि असे बांधल्यानंतर आहे ना मित्रांनो, डायरेक्ट खेकडे जिवंतच राहतात पूर्ण. काही लोक काय करतात की असं याच्यामध्ये ना डायरेक्ट हे करतात, गळ घुसवतात. पण अशा वेळेला काय होतं, जर खेकड ॲक्टिव्ह नसेल जास्त तर ते मरून जाते आणि एकदा खेकड मेले का त्याच्यावर ते मरळ अजिबात अटॅक करत नाही. बाकीच्या सगळ्या बांधून घेऊ मित्रांनो, तोपर्यंत आपली जी बाकीची जाळी आहेत मोठ्या माशाची ते पण सोडून घेतोय. म्हणजे मग आपल्याला दावण लावायचे. तर हे बघा ही दावण आहे मित्रांनो, वसंतने आणले तिकडून. आणि हे बघा गळ बघा वगैरे कसे बांधले. तर आता लावायला चालेल तिकडून आणि ते लावले ना का दाखवतो तुम्हाला. ओके बस ना, ओके.
बस बस.
तर हे बघा कसे लावले बघा आपण. आणि खेकडं अशीच जिवंत राहणार, मरणार नाही त्याच्यामुळं, बरोबर ना?
बरोबर.
ओके. तर हे अशी पाण्यात सोडून देऊयात. बघा पाण्यात पण सोडले अशी. आता सगळे असे लावीत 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 दावण जायचं आहे आपल्याला पलीकडं. आणि ते समोर झाड दिसतंय तिथपर्यंत आपण दावण लावीत जाणार आहे. तर असेच आता खेकडी लावून लावून जाऊयात मित्रांनो सगळ्या. तर फायनली मित्रांनो दावण आपली सगळी लावून झाले बघा. अशी आडवी आपण दावण लावले, बघू काय होतंय का, पहिल्यांदाच दावण लावले. तर आता आपलं जाळं काढायचं ना, हे जाळं काढायचं ना आता.
हा जाळ काढ.
हा, तर आता आपलं हमलीचं जाळं काढायचं आहे आपल्याला खाण्यासाठी. आणि जर बघू जर जास्त भेटल्या तर आपल्याला ट्रॅप पण लावायचे त्याचे. तर चला बघूयात आता. इकडे बघा आम्ही सरपण गोळा करतोय आणि इकडे डायरेक्ट मुठे पकडून आणले बघा. आणि त्याची साईज पण बघा कसे मस्त मोठे आहेत. ते वरती तिकडे लय निघाले असेल मग ते. आपण मगाशी खेकडी पकडायला गेलो तिकडं.
हा तिकडे लय, हा तिकडे लय, हा तिकडे लय निंजे असते.
हा.
एकच नंबर ठेवून दे, आपण घेऊन जाऊ ते खायला.
हा.
आताचे कारण एक नंबर असतात.
हा आताच एक नंबर, एकच नंबर.
हा लय भारी. हा आताचे एकच नंबर.
खायला एक नंबर, सगळं भरीव असतात.
हा ना, आणि आता बरे असतात, एकच नंबर रे.
भरीव असतात सगळं.
हे काय लय भेटलं तरी हे काय अजून किती टाइम आता अजून
अरे एकच नंबर. बघा कसले आंबळे भेटले बघा. आणि ही ओरिजिनल आंबळे मित्रांनो आमच्या धरणातले.
ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
हा ओरिजिनल का नाही, एक नंबर.
हो, ओरिजिनलच.
हा चला आता पटपट पटपट काढून घेऊयात. इथंच आम्हाला अंधार पडला बघा इथंच.
ते उजडतील आता आपल्याला.
आणि अजून आपल्याला खेकडी सुद्धा पकडायला जायचंय.
घेऊ काढून पटकन परत.
तर आपण आहे ना हे मासे जे आता लागलेत ना हे काढून ठेवायचेत आपल्याला. आणि खेकडी पकडून आल्यावरती आपण जेवण बनवणार आहे.
चला आता हे बघा, हे सगळ्या हांबळ्या मी घेतल्यात काढून आणि आता हे गाडीमध्ये ठेवूयात. काय शपथ, पडू नको रे बाबा.
लय मोठे जरा जपून नाही का.
हा ना, कसलं खतरनाक, कसलं कसलं खतरनाक जागेमधून जावं लागतंय बघा मित्रांनो. आणि इकडं पाणी दाखवता येत नाही, खूप मोठी नदी आहे. आणि आम्ही बघा कसल्या जबरदस्त दगडांमधून चाललोय बघा.
हा, चांगले मोठे हा.
ते नाही पळणार, नाही जागा जास्त जायला कुठं नाही, तरी पण अशा भेटले काय वाटणार नाही रे. हे बघ मस्त आहे ना ही साईज, मस्त आहे एक नंबर.
हम्म. हम्म. हा.
चल धर धर धर. हा इथं लय सटक आहे रे, चांगले मोठे आहे रे.
चांगले मोठे आहे.
चांगले मोठे. हे बघ, हात घाल ना, डायरेक्ट हात घाल.
तिकडून हात
नाही, हा हात नाही जात.
हा काठी
ते काठी लागायला लागेल.
काठी लाव आधी ना, हात घाल. एक जण हात घाला ना एका साईडना, असं हात घाला ना.
हात घाला.
काठी जाणार ते.
चांगले मोठे.
धर.
येते येते ढकल. अरे पकडले का?
पकड.
पकडले.
चावायला नको वाटतं दगडी खाली.
हा ना, दगडी खाली पकडले त्याने हातामध्ये.
हॅलो. हॅलो.
नको नको म्हणून पण काढले बघा मित्रांनो, आतमध्ये पार बिळामध्ये गेलेले खेकड.
बोल ना. हॅलो.
बघू. अरे चांगले होते रे साईजची.
बोल ना सोन्या.
हा का नाही <laughs> भेटली बघा मस्त साईजची.
हा ना. हॅलो.
हा का?
हा, हे काय आणि सगळ्यात मोठी साईज.
अरे व्हायला कसली रे ती.
हे बघ ना.
अरे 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 अरे, कसले बिळ आहे बरं का इथं. ते बघ तिकडे बिळ आहे, नाही तर जाईल.
नांगुडे आहेत त्याचे बारीक, पण खेकडले मोठे.
हा खेकडले मोठे बघ ना. आईला कसले मोठे खेकडे भेटले बघा, एक नंबर.
मोठे रे.
अरे अरे हळू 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 हळू. ते नांगोड्या तोडून गेले असेल बारीकपणा ते, म्हणून ती बारीक नांग आहे त्याचे, है ना.
नाही तरी हाय मग.
मी
हा मस्त साईज आहे बघ, एक नंबर. मला असं वाटतंय ना आताशी निघायला लागले खेकडे.
पेटी हा,
हा
तसं खेकडे.
आताशी निघत तिकडे.
हा आताशी खेकडे निघायला लागले. अरे बरेच लय भेटले की तरी पण, हे भरपूर भेटले तिकडून.
हम्म. लय मोठे.
बीळ आहे का?
हा बिळे का रे? नाही दगड बघ ना, निघते का ती. हा ती, अरे निघते निघते, भेटते भेटणार रे.
वेरती वाटत आता.
धर धर.
धर धर धर. अरे काढली ओढून. हा
ही सगळ्यात मोठी असणार आहे.
हा मोठे असणार आहे सगळ्यात.
उघडले ब. अरे कसला कसली एक नंबर आहे
आईला.
मस्त कसली साईज आहे बघा, एक नंबर साईज भेटलेले, सगळ्यात मोठी आतापर्यंत पकडलेली बघा. आणि फार हात घालू घालू काढले बिळामध्ये वडून डायरेक्ट. टाक टाक.
तिकडं चाललं साईड पण
हा
अरे त्याला जाऊ दे तिकडे, जाते तिकडं.
हे बघ, हा
ते हा
वेळच तिथे
कुठं बिळा रे? हा हे बघ, बिळाकडेच, बरोबर बिळाकडे झाला.
हा.
तर बघा येता येता मित्रांनो मोठे सुद्धा दिसले आम्हाला. आणि बघा गेला, आम्ही पकडणार नाहीत, आम्ही भरपूर खेकडे आणले दादा. बघा मग कसं गवत घेऊन गेला बघा. पण खेकडे वगैरे पकडून आलोय आता. आणि इथं बघा आता आम्ही तिघेच राहिलो, वसंत आणि आम्ही, वसंत, रोहिदास आणि मी. बाकीचे आपले जे मित्र होते दोघं, त्यांचं घर इथं जवळ आहे मित्रांनो, छोटंसं घर आहे, त्याच्यामुळे आम्ही तिकडे गेलो नाही. आता इथंच आपण रानामध्येच राहणार आहे, जिथं आपण मी मगाच तुम्हाला लोकेशन दाखवलेलं, गाडी जिथं लावले तिथंच राहायचं आहे. आणि इथंच आपण मरळसाठी ज्या दावणी लावल्या त्या पण इथंच आता, आणि जाळी वगैरे लावल्या त्यांच्याकडे पण आपलं लक्ष राहील. तर आता स्वयंपाक करून घेऊयात मित्रांनो. आणि मस्तपैकी आपण आता आहे ना हे बनवणार आहेत, आंबळीचं मस्तपैकी कालवण बनवणार आहे. आणि इकडे आपलं भात पण शिजतंय. तर आधी चला स्वयंपाक करून घेऊयात. बघा एक नंबर बनवलंय वसंतने कालवण आंबळीचं, आणि बघा वाढून पण घेतलंय. तर आता आहे ना आपण जेवण करून घेऊयात. तर जेवताना काही दाखवत नाही मित्रांनो, अंधार खूप आहे आणि आपल्याकडे लाईट पण जास्त नाही. तर जेवण करून घेऊयात आणि आता सकाळी उठून बघूयात आपल्याला जाळ्यात वगैरे काय मासे पडलेत का दावणीला वगैरे, हे सगळं चेक करूयात. आणि सकाळ खेकडे वगैरे किती लागले ते पण तुम्हाला दाखवतो. तर चला आता पटापट जेवण करून घेऊ. शपथ मित्रांनो मरळ लागली वाटते दावणीला, मरळ लागली बघा. जस्ट मी इथून आता गेलो आणि असं वाटतंय मरळ लागले बघा तिकडं समोर. गेली की काय काय माहीत नाही, निघून थोड्या वेळाने बघू आपण काढून. तर बघा सगळेजण आलो आता, आम्ही सगळ्यांना बोलून आणलं मित्रांनो आणि जाऊ बघायला. सकाळी सकाळी रात्रभर तर सकाळी आम्ही येऊन पाहिलेलं तर काय जाणवलं नव्हतं, आणि आता सकाळी सकाळी मरळ लागले. गेली का काय निघून काय माहीत नाही, बराच वेळ झाला मित्रांनो. खेकडे बराच लांब गेलं तर जाळे काढायला. कुठं रे? हा एक नंबर रे, एक नंबर मित्रांनो मरळ लागले बघा, दाखवतो तुम्हाला. जबरदस्त उडत होते डायरेक्ट. तर इथून डायरेक्ट दिसते का नाही, थांबा आपण आतमध्ये कॅमेरा घालून बघू. अरे एकच नंबर रे, कसली बघा.
काय असं डायरेक्ट आतमध्ये टाकतो आधी का नाही, आणि मग हे काढतो नंतर. वर उचलू नको ना, उचलू कशी
कल्ल्यामध्ये पकडा.
गल्ल्यामध्ये डायरेक्ट टाकू असं.
गुतलेत वाले चांगले गुतलेत.
उचली कसं सांगू, उलटी पालटी उडाली तर शपथ.
हम्म.
ओके का? हां सगळं जर बरं नाही चांगली गुतलेली बरं का, पण तरी पण तोंड फाटलं होतं.
हम्म.
जर उलटी पालटी उडाली ना असते ना लय वेळा तर सांगता येत नाही, गेले पण असते निघून. बघ बरं किती <laughs> एक नंबर काम झालंय बघा, जबरदस्त लागलेले मरळ. <laughs> आताच अडकले रे ते सकाळी सकाळी त्याच्यामुळं. तर मित्रांनो हे बघा मस्तपैकी मरळ लागले. ॲक्च्युली काय झालंय, पाणी म्हणजे सारखं कमी जास्त होतं ना, त्याच्यामुळं मासे सध्या ना अजिबात लागत नाही. तर रात्री आपण जाळी वगैरे सगळी सोडली होती मोठ्या मोठ्या माशांची, पण तरी पण अजिबात आपल्याला मासे लागले नाही जाळ्याला. हमळीचं जाळं पण रात्री परत उशिरा सोडलं होतं आपण, त्याला हमळे लागले. ती तर काय जे आपल्यासोबत मित्र आले होते त्यांनाच म्हणजे दिले आपण सगळे. आणि खेकडे पण आपल्याला एवढ्या जेवढ्या भेटायला पाहिजे एवढ्या भेटलं नाही मित्रांनो. भरपूर खेकडे भेटतात या साईडला, पण पाणी पण भरपूर आहे. तर परत एकदा कधीतरी येऊ जमलं तर बघू, जर पाणी कमी झाल्यावरती. हे मोठं मासे जाळं होतं का? मोठ्या मासे जाळं ना?
6 ओके.
हां हां. खेकड केवढे अडकले पण. हा पळत का नाही पण अडकून बसले म्हणून का?
ओके.
आयुष्यपत लय मोठी रे, एक नंबर. हा मस्त. आणि हे मासे कशाला लागले होते? ते मळेचं जाळं का? इकडे पण मासे लागलेत, मासेच मासेच रे आज, क्वांटिटी फक्त कमी. <laughs> खेकड बघा मित्रांनो कसल्या मोठ्या साईजचे लागले बघा. ते जे आपण मोठं जाळं सोडलेलं ना याचं मोठ्या माशाचं 7 बोटी त्याला अडकून आले होते बघा. आणि साईज बघा कसली खतरनाक आहे. तर रात्री बघा मित्रांनो एवढा आम्ही फिरलो पण एवढ्याच खेकडे पकडल्या. आणि एवढा अंधार होता की बस रे बस, त्याच्यामुळं आम्ही ना जास्त फिरलो पण नाही. तर जे थोडंसं पाहिलं तर एवढ्या खेकडे पकडल्या. मस्त साईज आहे बघा, वतून दाखवते बसून.
लई ॲक्टिव्ह आहेत बरं, लई पळतील सनाट. कसली बघा ही, कसली मोठी शेवटी भेटलेली का रे?
हम्म.
एक किलो पार हे केले रे ने. हां, अरे नांगोडा तोडला याचा पण एक नंबर. हा, ते हे घे, त्याच्यामध्ये टाक त्याच्यात. हे बघ ना कसले ना, एक नंबर.
हम्म.
तर फायनली मित्रांनो सगळी पॅकिंग वगैरे झाले आणि घरी जायची वेळ झाली आता. चला तर आता खूप मेहनत घेतली खरं तर, भरपूर वेळ पण गेला, पण मासे जेवढे पाहिजे तेवढे भेटले नाही. पण फायनली शेवटी मरळ पण लागली आणि बारीक बारीक मासे भेटले, खेकडी पण भेटल्या, थोडं थोडं का होईना पण भेटल्या. भेटण्याला खरंच खूप महत्त्व आहे, एवढं लांब येऊन सगळं काय झालं व्यवस्थित. चला आता जाऊयात घरी, भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.